अहो काही काही राजकारणी मंडळी स्वतःला खूप शहाणं समजतात आणि जनता मूर्ख आहे असा गैरसमज स्वतःचाच करून घेतात. मित्र हो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सतत काही ना काही काही ना काही पण अकल्पित अशा काही घडामोडी सातत्यानं होत असतात. अ बघा की गेल्या तीन चार वर्षाच्या राजकारणात हेच दाखवून दिलं, आपण तेच पाहिलं. राज ठाकरे यांनी कधी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्याबद्दल टोकाची भाषा वापरली तर कधी त्यांनी भाजपाची ढोलकीही वाजवली. बघा, कुणी कितीही नाही म्हटलं तरी या धरसोड भूमिकेचा मोठा फटका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रतिमेला बसलेला आहे, हे नाकारता येणार नाही आणि नाकारलेलं जनतेला सुद्धा आवडणार नाही. बघा, जे झालं ते झालं. आता राज ठाकरे यांनी मराठी माणूस आणि महाराष्ट्राची अस्मिता याला महत्त्व देत उद्धव ठाकरे यांना साद घातली होती आणि विशेष म्हणजे यावेळी उद्धव ठाकरे यांनी कसलीही खळखळ न करता राज ठाकरे यांना लगेच प्रतिसाद दिला. मराठी माणसांनी याचं स्वागत केलं. अहो, दोन्ही बंधू तयार आहेत म्हटल्यावर दोघांमध्ये युती व्हायला आता काही अडचण येणार नाही, काही विघ्न येणार नाही. आणि म्हणजे मग तसं हे आता अगदी ठळकपणे आपल्याला समोर दिसतच होतं ना, हे दोघं परदेशी होते म्हणून थांबलं आहे असं लोकांना वाटत होतं. दोन्ही ठाकरे बंधू आळीपाळीनं परदेशात गेले आणि महाराष्ट्रात फक्त या दोघांच्या युतीची चर्चाच होत राहिली. आता परदेश दौरा संपला दोघांचा की लगेच हे महाराष्ट्रात येतील आणि लगेच युतीची बोलणी होईल आणि लगे गुलाल उधळला जाईल वगैरे वगैरे अशी अपेक्षा अनेकांना होती. पण हा विषय चर्चेतून सुद्धा आता बाजूला गेलेला आहे आणि नेमकी हीच संधी साधून बघा, आज एकनाथ शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत हे राज ठाकरे यांच्या घरी धडकले. राज ठाकरे यांनी आपल्याशी युती करावी यासाठी शिंदे गटानं तर आधीच गाठीभेटी सुरू केलेल्या होत्या आणि त्यातच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या. शिंदे गट अस्वस्थ झाला. एकनाथ शिंदे तर काय हो चिडचिड करू लागले पत्रकारावर सुद्धा. आणि काही दिवसातच पुन्हा राज ठाकरे यांचा दरवाजा ठोठावला गेला एकनाथ शिंदे यांच्याकडून. अहो बघा, एवढ्या सकाळी शिंदे गटाचे नेते उदय सामंत राज ठाकरे यांच्या घरी जातात, त्याला काहीतरी कारण सुद्धा तसंच आणि तितकंच मोठं असेल की नाही. बघा, अहो काही काही राजकारणी मंडळी स्वतःला खूप शहाणं समजतात आणि जनता मूर्ख आहे असा गैरसमज स्वतःचाच करून घेतात. बघा ना, ते उदय सामंत म्हणतात, काही नाही हो, मी त्या भागात गेलो होतो म्हणून राज ठाकरे यांना सहज फोन केला. राज ठाकरे म्हणाले या चहाला. मग मीही म्हणालो आणि गेलो, चहा घेतला, खिचडी खाल्ली आणि आलो. बाकी काहीही राजकीय विषय झाला नाही. <laughs> म्हणजे बघा किती स्मार्ट समजतात राजकारणातले नेते स्वतःला. उदय सामंत हे eknath shinde यांच्याकडून युतीचा प्रस्ताव घेऊन राज ठाकरे यांच्याकडे गेले होते अशी माहिती सुद्धा नंतर बाहेर आली. अहो, अर्धा तास बंद दाराच्या आड दोन नेते चर्चा करतात आणि त्यात राजकीय विषय होत नाही, कोणाला पटेल होय? आणि अखेर बाहेर यायचं ते आलं ना सगळं काही. राज ठाकरे हे eknath shinde यांना किती प्रतिसाद देतील हे भविष्यात दिसेलच. पण बघा, ठाकरे बंधूंच्या होऊ घातलेल्या युतीचं काय? ठाकरे बंधूंच्या युतीत कुठल्या खलनायकाची एंट्री झाली हे आता वेगळं सांगण्याची आवश्यकता उरली नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं ही दोघांचीही राजकीय आणि तितकीच मोठी गरज आज तरी बनलेली आहे. अर्थात याची जाणीव दोघांनाही आहे. इकडे एकनाथ शिंदे गटाचं राजकारण दुसऱ्यांच्या कुबडीवर उभं आहे, त्यांच्या गटाला फारसं भवितव्यही दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये चाणाक्ष असलेले राज ठाकरे काय निर्णय घेतात यावर पुढचं राजकारण अवलंबून आहे. अहो, समोर महापालिकेची निवडणूक आहे. ठाकरे बंधू एकत्र झाले तर महायुतीला मोठा फटका बसणार आहे, उघड आहे आणि हे महायुतीला माहिती आहे. आणि इकडं ठाकरे बंधूंच्या राजकारणाला मात्र पालवी फुटेल पालवी. पण तरीही ठाकरे बंधूंची युती सध्या तरी संकटात आलेली दिसत आहे. एकनाथ शिंदे गटाच्या प्रस्तावाला राज ठाकरे किती महत्व देतात, किती प्रतिसाद देतात की हा प्रस्ताव ते फेटाळून लावतात, यावर पुढची सगळी राजकीय गणितं, राजकीय समीकरणं अवलंबून असणार आहेत. राज ठाकरे यांनी जर पुन्हा काही चुकीचा निर्णय घेतलाच कदाचित तर मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी ते आव्हानात्मक ठरू शकतं. दोन बंधूंच्या एकत्र येण्याचा विषय पुन्हा एकदा अधांतरी लटकू शकतो प्रदीर्घ काळासाठी. पाहूया पुढे काय काय होत आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, अर्थात विनंतीही. <laughs> धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.